यांची ओरिजिनल शिवसेना आहे. आणि आज या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की आपण जसं प्रत्येक वक्त्यांनी या ठिकाणी बोलताना बोलले की आपल्याला कुठेही बाकीच्या ठिकाणी लक्ष न देता आपण आपल्या केंद्रावर, आपल्या बूथवर आणि आपल्या गावावर लक्ष दिलं पाहिजे. आपल्या या शासनाने, Maharashtra शासनाने, केंद्र शासनाने केलेल्या कामाचा आढावा या ठिकाणी प्रत्येक वक्त्यांनी या ठिकाणी वाचला आणि हे सामान्य कार्यकर्त्यांचं न्याय कार्यकर्त्यांनी होणाऱ्या या निवडणुकीच्या दरम्यान, प्रचारादरम्यान आपण लोकांना समजावून सांगितलं पाहिजे. अनेक योजना आहेत जे सर्वसामान्य माणसासाठी आज केंद्र सरकारने निर्माण केलेल्या आहेत, त्याचा फायदा सर्वांना मिळत आहे. आज पाहतो आहोत आपण या.
शिवाजी महाराज की डॉक्टर भारतरत्न डॉक्टर राठोड. त्याचबरोबर आरटीआय गट सर्व महायुतीतील समाविष्ट असलेल्या पक्षाच्या अध्यक्षांना विनंती आहे.
जी रक्कम आहे ती रक्कम शासनाने त्या ठिकाणी त्यांना मंजूर करून दिली. साधारणतः 25% लोकांना विमा मिळाला आणि बाकीच्या काही लोकांना जो विम्याची रक्कम जी बाकी आहे तर ती रक्कम कमी आहे, म्हणून आपण शासनाकडे अपील दाखल केलं आणि त्या त्या रकमेमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होऊन साधारणतः हेक्टर 20,000 रुपये प्रमाणे प्रत्येक कास्तकाराला विमा त्या ठिकाणी भेटला पाहिजे, यासाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्न करत आहे आणि निश्चितच सगळ्या कास्तकार बांधवांना त्या ठिकाणी विम्याची रक्कम मिळणार आहे.
बाबूराव आलेले आहात, मोठी कार्यकर्त्यांची सभा होती इथे. काय वाटतंय आपल्याला आपल्या या लढतीबद्दल?
आज उमरखेड विधानसभेमध्ये महायुतीची आमदार ससाने साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही बैठक बोलवली होती आणि सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक होती. उद्याचा विड्रॉल 8 तारखेला संपल्याच्या नंतर 9 तारखेपासून प्रचाराला सुरुवात करायची आहे आणि त्याची रणनीती ठरवण्यासाठी बैठक होती.
की तिहेरी लढत होईल, आपल्याला काय वाटतं?
आमची लढत डॉक्टर BD Chavan साहेबासोबतच आहे. आष्टीकर हे उमेदवार होऊच शकत नाहीत.
हिंगोली लोकसभा का
निश्चितच
त्यांची आपल्यावर काही
काही नाराजी नाही. माझे तिकीट मागितलंच नव्हतं ना, तेव्हा काही प्रश्नच नाही.
एकंदरीत
आता मोफत धान्य रेशनवर सुरू आहे गेल्या 3 वर्षापासून आणि पुढचे 5 वर्षे. महागाईचा विषयच कुठे येते?
साहेब, या कार्यकर्ता मेळावा घेतात प्रत्येक तालुक्यात, प्रतिसाद कसा आहे त्याला?
कार्यकर्ता मेळाव्याला प्रतिसाद कसा आहे?
साहेबांना बोलून द्या, साहेब.
महायुतीचं.
आपण काय ध्येय धोरण घेऊन जनतेसमोर जाणार आहात आणि आपल्याला जनतेने निवडून का द्यावं?
आमदार.
जनतेची जी सामान्य जनतेची कामं जी या ठिकाणी आहेत, यामध्ये प्रत्येक नदीवर या ठिकाणी छोटी छोटी बांध पाहिजे, पूल पाहिजे, रोजगार उत्पन्न या ठिकाणी झाला पाहिजे, अशा प्रकारची विविध कामं हे सगळे डोळ्यासमोर घेऊन बाबुरावजी कदम यांना उमेदवारी या ठिकाणी मिळालेली आहे. अतिशय सामान्य कुटुंबातला हा माणूस आणि शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजित पवार साहेब या सगळ्यांनी यांच्यावर विश्वास टाकला आणि निश्चितच या भागामध्ये जे कास्तकार बांधव आहेत त्या कास्तकार बांधवांच्या शेताला पाणी, त्यांच्या शेताला वीज आणि जे बेरोजगार युवक आहेत त्या बेरोजगार युवकांच्या हाताला काम, हे सगळे या कामासाठी यांना या ठिकाणी उमेदवारी मिळालेली आहे. आणि निश्चितच या बेरोजगार युवकांच्या हाताला काम मिळण्यासाठी आम्ही इथं भानकीमध्ये एक सोयाबीन प्लांट या ठिकाणी टाकला, त्याचप्रमाणे आपल्या वसमतमध्ये एक हळदीचा प्लांट त्या ठिकाणी टाकला. या सगळ्या प्लांटच्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारे बेरोजगारांना काम मिळणार आहे. आणि जे आपण जे म्हणतो की त्या नदीला पाणी आणि त्याच्या माध्यमातून कास्तकारांच्या शेताला पाणी, हे सगळं आम्ही त्याच्या माध्यमातून आम्ही सगळं उपलब्ध करणार आहोत.
बाबुरावजी.
शेतकऱ्यांना विमा मिळालेला नाही.